नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्याची दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या किती होती ते आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर आपणास प्रत्येक जिल्ह्याचे ठिकाण व जिल्ह्यातील लोकसंख्या ही कायमस्वरूपी लक्षात राहण्यास मदत होईल. चला तर पाहूयात महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यांचे ठिकाण व त्या जिल्ह्यातील लोकसंख्या. प्रथमतः महाराष्ट्राची राजधानी मुंबई शहर या जिल्ह्याची लोकसंख्या एक कोटी चोवीस लाख एवढी होती. तर महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या जिल्ह्याची लोकसंख्या सेहेचाळीस लाख त्रेपन्न हजार पाचशे सत्तर एवढी होती. पालघर या जिल्ह्याची लोकसंख्या ही एकोणतीस लाख नव्वद हजार एकशे सोळा, तर ठाणे या जिल्ह्याची लोकसंख्या ही ऐंशी लाख सत्तर हजार बत्तीस एवढी होती. यानंतर मुंबई उपनगर या जिल्ह्याची लोकसंख्या शहाऐंशी लाख चाळीस हजार चारशे एकोणीस. यानंतर रायगड या जिल्ह्याची लोकसंख्या सव्वीस लाख चौतीस हजार दोनशे. रत्नागिरी या जिल्ह्याची लोकसंख्या ही सोळा लाख पंधरा हजार एकोणसत्तर एवढी होती. तर सिंधुदुर्ग या जिल्ह्याची लोकसंख्या आठ लाख एकोणपन्नास हजार सहाशे एक्कावन्न एवढी होती. यानंतर नंदुरबार या जिल्ह्याची लोकसंख्या सोळा लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंच्याण्णव. धुळे या जिल्ह्याची लोकसंख्या वीस लाख पन्नास हजार आठशे बासष्ट. नाशिक या जिल्ह्याची लोकसंख्या एकसष्ट लाख सात हजार एकशे सत्त्याऐंशी. तर अहिल्यानगर या जिल्ह्याची लोकसंख्या ही पंचेचाळीस लाख त्रेचाळीस हजार एकशे एकोणसाठ. पुणे या जिल्ह्याची लोकसंख्या चौऱ्याण्णव लाख एकोणतीस हजार चारशे आठ. तर सातारा या जिल्ह्याची लोकसंख्या तीस लाख तीन हजार सातशे एक्केचाळीस एवढी होती. कोल्हापूर या जिल्ह्याची लोकसंख्या अडतीस लाख शहात्तर हजार एक. यानंतर जळगाव या जिल्ह्याची लोकसंख्या ही बेचाळीस लाख एकोणतीस हजार नऊशे सतरा. तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याची लोकसंख्या ही सदोतीस लाख एक हजार दोनशे ब्याऐंशी. तर बीड या जिल्ह्याची लोकसंख्या हे पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार एकोणपन्नास. तर सांगली या जिल्ह्याची लोकसंख्या ही अठ्ठावीस लाख बावीस हजार एकशे त्रेचाळीस. सोलापूर या जिल्ह्याची लोकसंख्या त्रेचाळीस लाख सतरा हजार सातशे छप्पन. तर धाराशिव या जिल्ह्याची लोकसंख्या सोळा लाख सत्तावन्न हजार पाचशे शहात्तर. तर बुलढाणा या जिल्ह्याची लोकसंख्या हे पंचवीस लाख शहाऐंशी हजार दोनशे अठ्ठावन्न. तर जालना या जिल्ह्याची लोकसंख्या एकोणीस लाख एकोणसाठ हजार सेहेचाळीस. तर परभणी या जिल्ह्याची लोकसंख्या हे अठरा लाख छत्तीस हजार शहाऐंशी. तर लातूर या जिल्ह्याची लोकसंख्या हे चोवीस लाख चोपन्न हजार एकशे शहाण्णव. तर अकोला या जिल्ह्याची लोकसंख्या हे अठरा लाख तेरा हजार नऊशे सहा. तर वाशिम या जिल्ह्याची लोकसंख्या हे अकरा लाख सत्त्याण्णव हजार एकशे साठ. यानंतर हिंगोली या जिल्ह्याची लोकसंख्या अकरा लाख सत्याहत्तर हजार तीनशे पंचेचाळीस. तर नांदेड या जिल्ह्याची लोकसंख्या हे तेहतीस लाख एकसष्ट हजार दोनशे ब्याण्णव. अमरावती या जिल्ह्याची लोकसंख्या हे अठ्ठावीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे पंचेचाळीस. तर यवतमाळ या जिल्ह्याची लोकसंख्या हे सत्तावीस लाख बहात्तर हजार तीनशे अठ्ठेचाळीस. वर्धा या जिल्ह्याची लोकसंख्या तेरा लाख सातशे चौऱ्याहत्तर. तर चंद्रपूर या जिल्ह्याची लोकसंख्या बावीस लाख चार हजार तीनशे सात. भंडारा या जिल्ह्याची लोकसंख्या बारा लाख तीनशे चौतीस.
तर गडचिरोली या जिल्ह्याची लोकसंख्या दहा लाख बहात्तर हजार नऊशे बेचाळीस. गोंदिया या जिल्ह्याची लोकसंख्या तेरा लाख बावीस हजार पाचशे सात एवढी होती. हा व्हिडिओ आवडला असेल तर बेल या आयकॉनला ऑन करा, चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.